मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे ज्वारी बाजरीच्या पिठापासून थालीपीठं. खूप पौष्टिक आहेत. त्याच्यात मी बीट घालणार आहे. 2 कांदे घ्यायचे मोठे, छान बारीक चिरून घ्यायचे. मुलं बीट खात नाही, ज्वारी बाजरीच्या भाकरी खात नाही ना, त्याच्यामुळं थालीपीठं खूप छान लागतात ही. मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. हे बघा, बाजरीचं पीठ घेतलं आहे 1 वाटी, ज्वारीचं पीठ 1 वाटी, तांदळाचं पीठ 1 वाटी. तुम्ही नाचणीचं पण घेऊ शकता पीठ. मी नाचणीचं नाही घेतलं कारण बीट घातलेलं आहे म्हणून. बीट छान किसून घ्यायचं. छान कलरफुल होतात हे घावणे या थालीपीठं. बघा, कांदे घ्यायचे बारीक चिरलेला, कोथिंबीर घालायची, मिरची घालायची, हळद, लाल तिखट, जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला, मीठ घालून घ्यायचं. छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून छान पीठ एकजीव करून घ्यायचं. ही थालीपीठं खूप छान लागतात दह्यासोबत, चटणीबरोबर.
माझी आज थोडी तब्येत बरी नाही, त्याच्यामुळं आवाज थोडा बदली बदली वाटतो. छान मिक्स झालेला आहे. छान असा रुमाल घ्यायचा, भरपूर पाणी लावायचं त्याला. पातळ थालीपीठं थापून घ्यायची. छान असे गोल हे करून घ्यायचे, पाडून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये तेल घालायला. आता आपण थालीपीठ घालून घेऊ. मध्ये थोडं तेल घालायचं. आता तुम्ही पाहू शकता कलर कसा आहे. नंतर एक वाफ दिल्यानंतर कलर कसा मस्त छान कलरफुल होईल. हे बघा किती छान झालेला आहे. कांद्याचा कलर, बीट, कोथिंबीर, मिरची खूप छान कलर आलेला आहे. चवीला पण खूप छान लागतात. पौष्टिकसुद्धा आहे ते थालीपीठं. छान भाजून घ्यायचे मंद आचेवर.
हे बघा, तयार आहे आपलं थालीपीठं. काढून घ्यायचं. हे बघा, मी दुसरं पण करून दाखवलं आहे. तयार आहेत थालीपीठं. चटणी बनवून दाखवली ओल्या खोबरे नारळाची. हे बघा, दही, ओल्या नारळाची चटणी, काकडी आणि थालीपीठं खूप छान लागतात.